शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आहे बीडमधून. पोकरा अंतर्गत पाच वर्षात पंचावन्न हजार शेतकऱ्यांना अडीचशे कोटी रुपयांचं अनुदान. पुढली मोठी बातमी आहे सोयाबीनच्या दरात वाढ होत नसल्याने चिंतेत भर. पुढली मोठी बातमी निघते, धान उत्पादक बोनसच्या लाभापासून वंचित राहणार, नोंदणीसाठी डिजिटल सातबारा अनिवार्य. पुढली मोठी बातमी आहे परभणीमधून. शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे मुक्ती हवी, दत्ता इंगोले यांची माहिती. पुढली मोठी बातमी आहे परभणीमधून. केवायसी अभावी तीन हजार शेतकऱ्यांचा रखडणार सोळावा हप्ता. पुढली मोठी बातमी निघते धावडामधून. धावडा बाजारात कापसाला पाच हजार रुपये भाव, भाववाढीच्या प्रतीक्षेत हजारो क्विंटल कापूस घरातच पडून. पुढली मोठी बातमी निघते बाजारपेठेत नवीन कांदा दाखल, शेतकऱ्यांना मिळतोय पंधरा रुपये भाव, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी तर ग्राहक समाधानी. पुढली मोठी बातमी निघते हिंगोलीमधून. शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास आंदोलन, शिवसेनेचे बाळासाहेब मगर यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते कृषी पंप वगळता इतर पायाभूत वीज यंत्रणा उभारण्याचा खर्च आता महावितरण करणार, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, साहेब सुविधांचं काय घेऊन बसलात, इथं लेकरा बाळांचं पोट भरायचं पडले, मजुरांची अवस्था बेकार. या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.